बऱ्याच मंडळींना घरातल्या देवता कशा पद्धतीने स्थापित कराव्यात असा प्रश्न पडतो. आता तुम्हाला ढोबळमानाने मी काही पारंपरिक नियम जे आलेले आहेत ते सांगतो, ज्याच्यामध्ये ज्यांच्या घरामध्ये पंचायतन मांडण्याची पद्धत आहे त्यांनी पंचायतनाप्रमाणे देवता स्थापन कराव्यात. पण जनरली आपण सर्वसामान्य मंडळी वगैरे पंचायतन वगैरे पूजेत मांडत नाही. साधारणपणे आपल्या पूजेमध्ये बाळकृष्ण, गणपती, शिवपिंडी, अन्नपूर्णा, कुलदैवत, बालाजी अशा गोष्टी असतात. त्यानुसार काही महत्त्वाचे नियम आपण पाहूयात. परंतु हे समजण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक सबस्क्राईब केलेलं नसेल तर करा, कारण आपण 10 लाखाचा टप्पा पार करणार आहोत. अर्थातच जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे ज्ञान पोहोचवण्याच्या दृष्टीने ही विनंती मी आपल्या सर्वांना करतोय. महादेवाच्या पिंडी बाबतीत आपण आज काही पाहूयात नियम. त्यामध्ये महादेवाच्या पिंडीच्या उजव्या बाजूला गणपतीची मूर्ती असावी आणि गणपतीच्या डाव्या हाताला महादेवाची पिंड असावी. अर्थात लोकांचे गैरसमज आहेत की महादेवाची पिंडी ही तुळशीमध्ये असावी, पण शिवलिंगाचा आणि तुळशीचा काही संबंध नाही. कारण तुळशी ही विष्णुप्रिय आहे, तर शिवशंकर हे दोन्ही ज्या तत्वता ऊर्जा भिन्न आहेत. शिवलिंग म्हणजे ही शिवपिंडी देवघरात असावी, कारण तुळशीमध्ये शाळीग्राम असतो. हां, तर शाळीग्राम तुम्हाला ठेवायचाच असेल तुळशीमध्ये विष्णूचं प्रतीक म्हणून तर ठेवू शकता, पण ठेवलाच पाहिजे असा काही नियम नाही. ज्यावेळेस तुम्ही घरातल्या पूजेमध्ये शिवपिंडी स्थापन करता त्यावेळेस त्याचं जे सोमसूत्र आहे, त्याचं जी टोकाची बाजू आहे ती उत्तरेकडे असावी. पाऱ्याचं शिवलिंग असेल तर ते कोरडं ठेवा, पण धातूचं किंवा इतर कोणतंही दगडाचं किंवा इतर कोणतंही शिवलिंग असेल तर ते पाण्यामध्ये अर्धा भाग राहील अशा पद्धतीने जरूर असावे. हल्ली अभिषेक पात्र मिळतात, त्या पद्धतीने आपण ते अभिषेक पात्र त्याच्यावर ठेवून पूजेच्या वेळेस अभिषेक नियमित करावा. नेहमी महादेवाची पिंड असावी घरामध्ये, पण फोटो मात्र घरामध्ये शिवाचा नसावा. जर फोटो ठेवायचा असेल तर शिवशंकराचा संपूर्ण कुटुंबाचा असावा, कारण फक्त महादेवाचा फोटो हा स्मशानप्रिय असल्यामुळे तो जेव्हा एकटा असतो तेव्हा तो स्मशानातच असतो. तसंच महादेवांच्या मूर्तीला किंवा महादेवांची मूर्तीची पूजा केली जाणार नाही अशा प्रकारचा शाप एका ऋषींचा त्यांना आहे, त्यामुळे ते लिंग स्वरूपामध्येच पूजले जातात. तसंच घरामध्ये महादेवाची मूर्ती पण ठेवू नये. महादेवाची पिंड ही प्रचंड मोठी वगैरे ठेवतात काही लोक, तशी नसावी. शक्यतो 2.5 ते 3 इंच अंगठ्याच्या वर शक्यतो नसावी. शिवाय पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम, दगडी नसेल तर पितळ्याची ठेवा. पाऱ्याचं शिवलिंग सर्वात प्रभावी मानलं गेलेलं आहे. तुम्ही या धातूच्या शिवलिंगाबरोबर, दगडाच्या शिवलिंगाबरोबर पाऱ्याचं शिवलिंग देखील ठेवू शकता. या महादेवाच्या पिंडीवरती जर तुम्हाला नाग ठेवायचा असेल तर त्रिशूळ आणि नंदी पण असायला हव्यात. परंतु ज्यावेळेस आपण घरामध्ये शिवपिंडी किंवा शिवलिंग ठेवतो त्यावेळेस तिथं जनरली नंदी ठेवला जात नाही. परंतु असं काही नाही, जे Shiv उपासक आहेत ते मात्र नाग, नंदी, त्रिशूळ आणि अशा पद्धतीने सर्व ठेवतात. तुम्ही जर नियमित अभिषेक करत असाल आणि सोमवारी विशेष अभिषेक करत असाल तर दूध, तूप, पाणी, मध आणि अर्थात आपण ज्याला पंचामृत म्हणतो त्या पंचामृताचं मिश्रण करून करायचं आहे. आणि पंचामृत वाहून झाल्यानंतर त्याला परत पाण्यानं स्वच्छ धुवायचं आहे किंवा त्याला अभिषेक करायचा आहे आणि मग चांगल्या पांढऱ्या स्वच्छ कपड्याने पुसून आपण देवघरामध्ये त्याला पुन्हा एखाद्या तामणामध्ये पाणी ठेवून त्यामध्ये ठेवायचं आहे. महादेवांना पांढरी गंधगोळी असे त्रिपुंड स्वरूपामध्ये जो वरचा भाग असतो त्याच्यावर लावायची आहे. कुंकू आणि गुलाल मात्र शक्यतो लावू नये. शिवाय महादेवावरती पांढऱ्या अक्षता वाहू शकता. महादेवांची पूजा झाल्यावरती महादेवावर बेलपत्र हे पालथं व्हायचं, ती वाहण्याची पण पद्धत आहे. महादेव महाराजांवरती तुळशीपत्र वाहू नका. तसंच महादेवावर पांढरं फूल जसं की सोनचाफा, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ किंवा गोकर्णाची फुलं पण तुम्ही वाहू शकता. खास करून श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर बेलाची पानं आणि धोत्र्याची फळं अर्पण करायला खूप महत्त्व आहे. दवणा देखील काही काळामध्ये उपलब्ध असेल त्यावेळेस दवणा ही तुम्ही शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. ज्यावेळेस शिवाची पूजा होते त्यावेळेस त्याची कापराने आरती करा, कारण कर्पूर गौरम करुणावतारम म्हणतात. ज्या ज्या सीझनप्रमाणे जी जी फळं येतात त्या त्या पद्धतीने त्याचा रस काढून, ज्यांचा सहज रस काढणं शक्य आहे त्याचा अभिषेक त्या शिवपिंडीला करावा. जसा सदा आंब्याचा सीझन असेल तर आंब्याचा रस किंवा ऊसाचा रस अभिषेक करावा. हे भगवान Shiv आहेत, हे पूर्वजन्माचे दोष नष्ट करणारे आहेत. त्यामुळं जो जेवढी जास्ती शिवभक्ती करतो तेवढे त्याचे पूर्वजन्माचे दोष कमी होतात. तसेच जे लोक 16 सोमवारचे व्रत उद्यापन उपासना करतात त्यांच्या आयुष्यामध्ये फार मोठे बदल पाहायला मिळतात. मी देखील खूप लोकांच्या आयुष्यात पाहिलेत. सांसारिक सुखही उत्तम मिळतं. शिवाची उपासना ही तुम्हाला सर्व प्रकारच्या संकटातून मुक्त करणारी आहे. परंतु कोणतीही अपेक्षा न करता जर Shiv उपासना केली तर भोळा Shiv लवकर प्रसन्न होतो. आपल्याला हा कार्यक्रम आवडला असेल तर जरूर शेअर करा, म्हणजे बाकीचे जे श्री शिवभक्त आहेत यांना त्याचा विशेष उपयोग होईल. पुढच्या भागामध्ये लक्ष्मी आणि गणपती देवघरामध्ये कसे असावेत आणि गणपतीच्या कुठल्या बाजूला लक्ष्मी असावी याबद्दल माहिती पाहूयात. तुर्तास एवढंच. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.